CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
केंद्रीय रेल्वे आणि अन्नप्रक्रिया उद्योग राज्यमंत्री रवनीत सिंग यांनी नांदेड येथील श्री सचखंड हुजूर साहिब गुरुद्वारा येथे दर्शन घेतले. रेल राज्यमंत्री नवनीत सिंग विमानतळ येथे आगमन होताच कर्तव्यदक्ष उपजिल्हाधिकारी डॉक्टर सचिन खलाड यांनी जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वागत केले. त्यानंतर गुरुद्वारा बोर्डच्या वतीने भव्य स्वागत व स्वागतानंतर ते आढावा बैठकीत भाग घेणार आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेडहून कालिदास अनंतोजी.
हां, येस. ठीक आहे.